जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच एकशे शहात्तर देशांच्या यादीत आपला भारत हा एकशे अठ्ठावीसव्या स्थानावर आहे. यात भारताला एकूण त्रेपन्न गुण देण्यात आलेत आणि भारत हा मोस्टली अनफ्री या आर्थिक स्वातंत्र्य श्रेणीत आहेत. बरं, या रँकिंगमधील पहिलं स्थान कोणत्या देशानं पटकावलं? तर यात सिंगापूर हा चौऱ्याऐंशी पॉईंट एक गुणासह पहिल्या क्रमांकावर आहे. सिंगापूर नंतर दुसऱ्या क्रमांकावर स्वित्झर्लंड, तिसऱ्या क्रमांकावर आयर्लंड, तर चौथ्या स्थानावर तैवान हा देश आहे. मित्रांनो, हे जे पहिल्या तीन क्रमांकावरील देश आहेत हेच आर्थिक स्वातंत्र्य श्रेणीत फ्री म्हणून गणले गेले आहेत. याआधी जे निर्देशांक प्रकाशित झालेत ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्टमध्ये भारत अडोतीसव्या स्थानावर आहे. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये सुद्धा आपला भारत अडोतीसाव्या स्थानावर आहे. वर्ल्ड टॅलेंट रँकिंगमध्ये त्रेसष्टव्या, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसऱ्या, एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये एकाहत्तरव्या, ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्टमध्ये एकशे एकतीसाव्या, मानव विकास निर्देशांकामध्ये एकशे तिसाव्या, तर जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये भारत एकशे एक्कावन्नव्या क्रमांकावर आहे. पुढील प्रश्न, भारताने प्रथमच भूतानसोबत सीमापार रेल्वे लिंकची घोषणा केली, तर हा प्रकल्प भारतातील कोणत्या राज्याला भूतान या देशाशी जोडेल? हा जो नवीन प्रकल्प आहे या प्रकल्पामुळे भारतामधील आसाम आणि पश्चिम बंगाल हे दोन राज्य भूतान या देशाशी जोडले जातील. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, या रेल्वे लिंक प्रकल्पाची घोषणा ही एकोणतीस सप्टेंबर रोजी करण्यात आली. हा जो प्रकल्प आहे हा एकूण एकोणनव्वद किलोमीटरचा असेल. या दोन लिंक आहेत त्या मिळून हा प्रकल्प एकोणनव्वद किलोमीटरचा असेल. व जर यातील दोन्ही मार्गाविषयी माहिती सांगायची झाली तर पहिला मार्ग कोकराझार गेलेफू लाईन असेल. ही लाईन एकूण एकोणसत्तर किलोमीटरची असणार आहे. ही लाईन आसाममधील कोकराझार आणि चिरांग या जिल्ह्यांना भूतानच्या सरपांग प्रदेशातील गलेफुशी जोडेल. व जी दुसरी लाईन आहे ती बनारहाट समस्ये लाईन असेल. ही एकूण वीस किलोमीटरची आहे व ही लाईन पश्चिम बंगालमधील जलपाईगुडी जिल्ह्यातील बनारहाटला भूतानमधील समत्सेशी जोडेल. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित आपल्याला यावर प्रश्न विचारण्यात येईल. हे सर्व पॉईंट नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अकराव्या जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी अकरावी जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद आहे याचं आयोजन दुबईमध्ये करण्यात आलं होतं. दुबईमधील वर्ल्ड ट्रेड सेंटर येथे ही परिषद पार पडली होती व यात एकूण तीसहून अधिक देश सहभागी झाले होते. या परिषदेची थीम काय होती? तर नवोपक्रमाने चालणाऱ्या भविष्यातल्या हरित अर्थव्यवस्थेला गती देणे अशी या परिषदेची थीम होती. पुढील प्रश्न, खेड तालुक्यातील जालिंदर नगर येथील जिल्हा परिषद शाळेला कम्युनिटी चॉईस श्रेणीतील पुरस्कार जाहीर झाला. तर या पुरस्कारात पुरस्कार स्वरूप म्हणून किती रोख रक्कम देण्यात येते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच या पुरस्कारात दहा हजार अमेरिकन डॉलर देण्यात येतात. या पुरस्काराविषयी अधिक सांगायचं झालं तर हा पुरस्कार इंग्लंडमधील टी फोर या जागतिक संस्थेद्वारे देण्यात येतात. दोन हजार पंचवीसच्या या स्पर्धेत महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जालिंदर नगर येथील जिल्हा परिषद शाळेने कम्युनिटी चॉईस या श्रेणीत हा पुरस्कार पटकावला आहे. टी फोर या शिक्षण संस्थेचे संस्थापक मुख्य कार्यकारी अधिकारी विकास पोता यांनी या पुरस्काराची घोषणा केली. यंदा हा पुरस्कार पटकावणारी जालिंदर नगर येथील झेडपी शाळा ही भारतातील एकमेव शाळा ठरली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच पार पडलेल्या जपान ओपन टेनिस स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? तर ही जी जपान ओपन टेनिस स्पर्धा आहे याचं विजेतेपद कार्लोस अल्कराज यांनी पटकावलं. कार्लोस अल्कराज हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर ते स्पेन या देशाचे खेळाडू आहेत आणि त्यांनी जपान ओपन स्पर्धेच्या अंतिम सामन्यात जागतिक क्रमवारीत पाचव्या क्रमांकावर असलेल्या टेलर फ्रिट्झ यांना हरवून ही स्पर्धा जिंकली आहे. कार्लोस अल्कराज यांचं या वर्षातील एकूण आठवं एकेरी विजेतेपद आहे व त्यांचं कारकिर्दीतील कितवं विजेतेपद आहे? तर कारकिर्दीतील त्यांचं हे एकूण चोवीसावं विजेतेपद आहे. मित्रांनो, येथे आपण टेनिसविषयी बोलत आहोत, तर टेनिसशी संबंधित या चार स्पर्धा व त्याची विजेते लक्षात ठेवा. विम्बल्डन स्पर्धा, यंदाच्या हंगामातील विम्बल्डन स्पर्धेतील महिला एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावलं? तर पोलंडच्या इगा स्वियातेक यांनी पटकावलं. तर पुरुष एकेरीचं विजेतेपद जॅनिक सिन्नर यांनी पटकावलं आहे. फ्रेंच ओपन ही स्पर्धा महिलामध्ये कोको गॉफ तर पुरुषांमध्ये कार्लोस अल्कराज यांनी पटकावली. ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धेचं विजेतेपद महिलामध्ये मॅडिसन कीज तर पुरुषांमध्ये जॅनिक सिन्नर यांनी पटकावलं. तर यू एस ओपन या स्पर्धेचं विजेतेपद महिलामध्ये आरिना सबालेन्का तर पुरुषांमध्ये कार्लोस अल्कराज यांनी पटकावलं आहे. या ग्रँडस्लॅम स्पर्धा महत्त्वाच्या आहेत, एक्झाममध्ये नेहमी यावर प्रश्न विचारण्यात येतो, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. Next question, N C R बीच्या अहवालानुसार कोणतं राज्य हे देशात भ्रष्टाचारात अव्वल स्थानी आहे?
मित्रांनो, या एन सी आर बीच्या अहवालानुसार आपलं महाराष्ट्र हे देशात भ्रष्टाचारात अव्वल राज्य ठरलं आहे. महाराष्ट्रात दोन हजार तेवीसमध्ये भ्रष्टाचाराची एकूण सातशे त्रेसष्ट प्रकरणे होती. तर यात दुसऱ्या क्रमांकावर कोणतं राज्य आहे? तर यात दुसऱ्या क्रमांकावर दोनशे सोळा प्रकरणासह उत्तर प्रदेश हे राज्य आहे. आणि आत्महत्येच्या संख्येतही आपलं महाराष्ट्रच हे देशात अव्वल स्थानावर आहे. महाराष्ट्राशी संबंधित अजून एक प्रश्न पहा. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक एकशे सत्तर टक्क्याहून अधिक पाऊस झाला? तर महाराष्ट्रात यंदा सर्वाधिक पाऊस हा सांगली या जिल्ह्यात झाला आहे. सांगलीमध्ये एकशे सत्तर टक्क्याहून अधिक पाऊस झाला, तर पूर्ण राज्यात सरासरी एकशे सतरा टक्के इतका पाऊस झाला आहे. सर्वाधिक एकशे सत्तर टक्क्यासह सांगली आहे व जळगावमध्ये सुद्धा एकशे एक्केचाळीस टक्के पाऊस झाला आहे. मित्रांनो, आत्ताच पाहिल्यानुसार आपल्या राज्यात सरासरी एकशे सतरा टक्के इतका पाऊस झाला आहे व या एकशे सतरा टक्केपेक्षा कमी पाऊस हा कोल्हापूर, अमरावती, रायगड व नाशिक या जिल्ह्यात नोंदवण्यात आला. कोल्हापूरमध्ये पंच्याऐंशी टक्के पाऊस झाला, तर अमरावती, रायगड आणि नाशिकमध्ये या पावसाची सुमारे टक्केवारी पंच्याण्णव टक्के इतकी नोंदवण्यात आली. आता येथे आपण महाराष्ट्राविषयी थोडक्यात माहितीसुद्धा पाहून घेऊया. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली व महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती? तर तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतकं महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता ही तीनशे पासष्ट इतकी आहे. लिंग गुणोत्तर नऊशे एकोणतीस तर बाल लिंग गुणोत्तर हे आठशे चौऱ्याण्णव इतका आहे. आणि राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता असं जर विचारलं तर सिंधुदुर्ग हा राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा आहे. आता हा प्रश्न पहा. पंडित छन्नूलाल मिश्रा यांचे नुकतेच वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी निधन झालं, तर ते कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच पंडित छन्नूलाल मिश्रा हे एक शास्त्रीय गायक होते व ते कोणत्या घराण्याशी संबंधित होते? तर ते किराणा या घराण्याशी संबंधित होते व काही न्यूजमध्ये ते किराणा आणि बनारस या दोन घराण्याशी संबंधित होते असं देखील दिलं आहे. त्यासाठी हा पॉईंट सुद्धा नोट करून घ्या. ते मुख्यतः ख्याल, ठुमरी, दादरा आणि भजन या गायनासाठी प्रसिद्ध होते. त्यांनी दिलेल्या त्यांच्या क्षेत्रातील योगदानासाठी भारत सरकारने त्यांना दोन हजार दहा साली पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित केलं होतं. तसेच त्यांना उत्तर प्रदेश या सरकारने भारती पुरस्कारानेही सन्मानित केलेलं आहे. आणि मित्रांनो, पंडित छन्नूलाल मिश्रा यांना पद्मविभूषण पुरस्कार कधी देण्यात आला? तर दोन हजार वीस मध्ये त्यांना पद्मविभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. ठीक आहे, आता हा प्रश्न पहा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी कोणते ॲप लॉन्च केले? तर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी आपली एस टी हे ॲप लॉन्च केलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा.
भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची दोन ऑक्टोबर रोजी कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर लाल बहादूर शास्त्री यांची दोन ऑक्टोबर रोजी एकशे एकविसावी जयंती साजरी करण्यात आली. आणि त्यांचं जे समाधीस्थळ आहे ते कोणत्या नावानं ओळखलं जातं? तर विजय घाट या नावानं त्यांचं समाधीस्थळ ओळखलं जातं. दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांची सुद्धा जयंती असते. यंदा त्यांची एकशे छप्पनवावी जयंती होती. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कोलॉजी केंद्र कोठे स्थापन करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कोलॉजी केंद्र हे गोवा या राज्यात स्थापन करण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, युनिसेफ आणि कोणत्या संघटनेद्वारे प्रॉमिस टू चिल्ड्रन हे अभियान राबवण्यात येत आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.